सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
शिवसेनेने जनतेची दिशाभूल करून नारायण राणेंच्या केलेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी स्वाभिमान कार्यकर्ता पेटून उठलाय, असा इशारा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ सचिव विशाल परब यांनी दिलाय. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून निलेश राणे यांना 25 ते 30 हजारांपेक्षा जास्त मताधिक्य मिळवून देऊ, असा दावा परब यांनी केलाय. पाहुयात काय म्हणाले विशाल परब.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर हे आज इलेक्शन आल्यानंतर ह्या 10-15 दिवसातच सिंधुदुर्गाला दिसत आहे. आज सिंधुदुर्गाची जनता आहे ही या दीपक केसरकरांना वैतागलेली आहे. आज आमचा कुडाळ तालुका मानगाव खोरे त्यांनी दत्तक घेतो म्हणून मागच्या 5 वर्षापूर्वी पहिलं आश्वासन दिलं होतं. आज तुम्ही दत्तक स्वतःचा शहर, स्वतःचा तालुका तुम्ही सुधारू शकत नाही आणि आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही विकास कामं करून दाखवावी. आज सावंतवाडी आणि जिल्ह्यातली जनता खूप वैतागलेली आहे. पालकमंत्री हटाव ही मोहीम पण आम्ही आता स्वाभिमानच्या वतीने आता आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही करणार आहोत. बघा, सावंतवाडीची जी सभा झाली शिवसेनेची, या सावंतवाडीच्या सभेमधल्या मागच्या सगळ्या खुर्च्या रिकामी होत्या आणि त्या तिथे बसणाऱ्या मोती तलावाच्या काठावर बसणारे जे हमाल होते, हे हमाल त्या शिवसेनेच्या त्या मिटिंगला पुढे बसलेले होते. ही परिस्थिती दीपक केसरकरांवर आली, कुठेतरी दुर्दैव आहे. उद्धव ठाकरेंना दाखवण्यासाठी त्यांनी सभा घेतली, परंतु ही सभासुद्धा फेल झाली. तुम्हाला सभा बघायची असेल तर आमच्या तालुक्याची, एका तालुक्याची बघा. ही उद्धव ठाकरेंची जी सभा झाली ही फक्त तालुक्यापुरती झालेली सभा होती. त्याचप्रमाणे सावंतवाडीची झालेली सभेमध्ये जी गर्दी होती, ही गर्दी करायचा प्रयत्न केलेला होता, तो त्यांचा फेल झालेला कार्यक्रम आहे. बघा, आज 4.5 वर्ष झाली या पालकमंत्र्यांना. आज तुम्हाला जर राणेसाहेबांचे जे कार्यकर्ते आहेत दहशतवादी वाटत असतील तर तुम्ही किती जणांवर गुन्हे दाखल केलात? त्याच्यानंतर आज सावंतवाडीमध्ये जे बलात्काराचे विषय म्हणा किंवा इतर विषय आहेत, हे किती प्रमाणामध्ये वाढले आहेत सिंधुदुर्गामध्ये, ही जनता बघत आहे. या गृहमंत्र्यांच्या कालावधीमध्ये झालेले गुन्हे पहा आणि राणेसाहेब पालकमंत्री असतानाच परिस्थिती पहा. आज गंभीर परिस्थिती आहे या सिंधुदुर्गाची. तुम्हाला सांगतो, आज या बांदा टोल नाक्यावर पण हप्ते घेतले जातात, ह्याला कारणीभूत हे गृहमंत्री आहेत. पर्यटक यायला घाबरतात. आजची परिस्थिती गंभीर आहे जिल्ह्याची, हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेली आहे.
बघा, 35 कोटी कुठे आणि 500 कोटी कुठे. राणे साहेबांनी 500 कोटीचं स्वतःचं मेडिकल कॉलेज उभं स्वतःच्या खिशातनं उभं केलं. या दीपक केसरकरांनी हॉस्पिटल सावंतवाडीचं आहे, या हॉस्पिटलमध्ये साधे 2 डॉक्टर आणू शकत नाही आणि ते 35 कोटी आणि 500 कोटीच्या गोष्टी करू नये असं आम्हाला स्वाभिमानच्या लोकांना त्यांनी त्रास द्यायचा प्रयत्न करू नये. बोलायचं असेल तर थेट त्यांनी व्यासपीठावर यावं, आम्ही व्यासपीठावर येतो, समोरासमोर आपण काय असेल ते विकास कामावर बोलू. बघा, राणे साहेबांनी स्वतःच्या हिमतीवर कर्तृत्वाने ते मुख्यमंत्री झाले, महसूल मंत्री झाले, विरोधी पक्षनेते झाले. आणि हे दीपक केसरकर जे काय मंत्री झालेत हे फक्त राणे साहेबांवर टीका करून आजपर्यंत मंत्री झालेत, हे चुकून झालेले मंत्री आहेत. आज राणे साहेब हे मोठे देशातले बिझनेसमॅन आहेत, स्वतःचे व्यवहार आहेत, स्वतःचे बिझनेस करतायत. आज दीपक केसरकरांचा कुठला बिझनेस आहे तुम्ही जाहीर त्यांना सांगा, विचारावं. बघा, आज शिवसेनेची परिस्थिती आहे, गुंडशाहीची लोकं आहेत, लोकांना ही लोकं दाखवत नाहीत, थंड दहशतवाद आहे. विनायक राऊत म्हणा, दीपक केसरकर म्हणा किंवा वैभव नाईक म्हणा, या तिघांची प्रवृत्ती एकाच प्रकारची आहे. थंड दहशतवाद म्हणतात हा तिघांकडे आहे. राणे साहेब हे चोख प्रत्युत्तर देणारे, लोकांसाठी झटणारे नेते आहेत, लोकांसाठी तळमळ असणारे नेते आहेत, म्हणून हे नेते झालेत. आणि हे तीन जी बोर्ड आहेत शिवसेनेची, ही फक्त त्या राणे साहेबांवर टीका करून झालेली मोठी लोकं आहेत. त्यांनी जरी सूचक विधान कोणालाही जरी केलं तरी आमचे नेते आधारस्तंभ राणे साहेब आहेत. राणे साहेबांचा एक बाण सुटलेला आहे आणि हा बाण फक्त विनायक राऊतांना नाही लागणार आहे. बाजूचे 10 रावण आहेत, रावणाची 10 तोंड आहेत, ही 10 तोंड पण गायब होतील. तुम्हाला येणाऱ्या 23 मेची गरज नाही, यांना 23 एप्रिललाच ते जाहीर होईल. नाही, उद्धव ठाकरेंना या कोकणात आधी कोण विचारत नाही आहे. इथे राणे साहेबांचा करिश्मा चालतो कोकणामध्ये आणि राजन तेली यांच्यासारख्या कार्यकर्त्यांकडे जाणं हे दुर्दैव आहे. आणि बाकी शिवसैनिक जे आहेत, कडवे शिवसैनिक आहेत, त्यांना दुखवायचा कार्यक्रम उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. आज शिवसैनिक जे जुने आहेत कडवे, या शिवसैनिकांमध्ये सुद्धा म्हटलं जातं की राणे साहेबांची काम करायची पद्धत चांगली आहे, उद्धव ठाकरे हे बेकार मनुष्य आहेत. आज राजन तेलींसारख्या घरी जातात, ते चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे, त्यांच्यात एक कटुता निर्माण झालेली आहे शिवसेनेमध्ये. मी जिल्ह्याचं म्हणायचं झालं तर जिल्ह्यामध्ये आज वातावरण आज 2 दिवस राहिलेत इलेक्शनला, 1-1.5 लाखाचं वातावरण मताधिक्य घेण्याचं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं. रत्नागिरीतली परिस्थिती जिथे आमचं काही नव्हतं त्या ठिकाणी निलेशजी राणे साहेबांनी जे वातावरण तयार केलंय तिथे आमचं जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार, खासदार तिथे आमचा कोणी नसताना सुद्धा आज जे प्रत्येक गावोगावी प्रवेश होत आहेत आणि तिथलं वातावरण बघितल्यानंतर सभा ज्या होत आहेत ते बघितल्यानंतर 1.5 लाखाच्या वर पास आमचं मताधिक्य करेल, लीड घेऊ एवढं मला वाटतंय.
एक लक्षात घ्या, कोणी दीपक केसरकर जर वाक्य हे बोलले असतील तर त्यांनी पहिलं पडताळून मागे बघायचं आहे. आम्ही हल्ला बिल्ला काय केला नव्हता आणि हल्ला केला आणि त्याच्यात दोषी असलो असतो तर आमच्यावर कारवाई झाली असती. आज गृहमंत्री असून सुद्धा तुम्ही काय करू शकत नाही. मी एक राणे साहेबांचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि आमच्यावर जर गुन्हे दाखल झाले असते तर आज आम्ही जेलमध्ये असलो असतो. आज आम्ही सर्वसामान्य लोकांची कामं करतो आहोत आणि लोकांमध्ये आम्ही वावरतो आहोत. त्यामुळे आम्हाला सांगायचं एकच आहे, तुम्ही गृहमंत्री असून तुम्हाला एकही तिथली परिस्थिती माहिती नाही आहे, ते माहिती घेऊन बोला कृपया. कोर्टामध्ये आम्ही निर्दोष साबित झालेलो आहोत. राणे साहेबांचा जो पराभव झाला, राणे साहेबांना जी फसवून जी मतं जी शिवसेनेने घेतली याचा वचपा काढण्यासाठी सर्वसामान्य स्वाभिमानचा कार्यकर्ता जागा झाला आहे. आणि आज ही वेळ आली 20,000 ते 25,000चं मताधिक्य तिकडनं मालवणमध्ये दत्ता सामंत देणार आणि कुडाळची हे आमचे स्वाभिमानचे पदाधिकारी आणि सर्वसामान्य कार्यकर्ते हे 25,000चं लीड या कुडाळ मालवणमधनं देणार आहे, मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आजच्या परिस्थितीमध्ये शिवसेनेने त्या दिवशी पालकमंत्र्यांनी सांगितलं की 5% इथे स्वाभिमान शिल्लक ठेवणार नाही. आता माझं असं म्हणणं आहे की इथे उरली सुरलेली शिवसेना, प्रत्येक गावागावातले शिवसैनिक आमच्या स्वाभिमान पक्षामध्ये स्वतःहून येत आहेत. जर तुम्हाला बघायचं असेल तर प्रेस आणि इतर माध्यमातून तुम्ही जाऊन पाहावं की स्वाभिमानमध्ये येणारा जो ओघ आहे, स्वाभिमान येणारी जी लोकं आहे ती पोटतिडकीने राणे साहेबांची या जिल्ह्याला गरज आहे, या महाराष्ट्राला गरज आहे, म्हणून सगळी जनता या माणगाव खोऱ्यातील जे गाव आहेत 42 गाव, त्या 42 गावामध्ये सुद्धा प्रवेश झालेत आणि 1-2% जी काय राहिली आहे ती 1-2 दिवसात आम्ही प्रवेश करून घेऊ आणि राहिलेला शिवसेनेचा बालेकिल्ला आहे तो ह्यावेळी नक्की ढासळणार माणगाव खोऱ्यातला. तुम्हाला येणाऱ्या 23 एप्रिल 23 मेला तुम्हाला मिळेल.